आंबेहळद आणि हळद याच्यात काय फरक आहे? तर आंबेहळद जी असते तिच्या पानाला अशी मध्ये लाल रेग असते आणि हळद जी आहे तिच्या पानाला असं पान पूर्ण हिरवं असतं. हा झाला वनस्पती झाड बघतानाचा फरक. हा जो आंबे हळदीचा कंद आहे हा कंद आतून पांढरा असतो आणि याला कैरीसारखा वास येतो, म्हणून याला आंबे हळद म्हणतात. आणि हा बाह्य उपचाराला किंवा लोणचं करायला वापरतात. उटण्यामध्ये, लेपामध्ये, पाय सुजला तर आंबे हळदीचा लेप देतात आणि लोणचं करून शरीरात खातात. आणि हळद जी आहे ती हळद मुख्यतः अँटी कॅन्सर आणि जंत आणि शरीराच्या आतमध्ये जे काही जखमा झाल्या असेल त्या दुरुस्त करण्यासाठी आपल्या रोजच्या आहारात असतात. काळी हळद, पिवळी हळद, लाल हळद त्या वेगळ्या हळदी असतात. पिवळ्या हळदीमध्ये पण वीस पंचवीस प्रकार असतात. एकूण हळदीमध्ये शंभर ते दोनशे प्रकार असतात. तर सामान्यपणे आपण पिवळी हळद, मग पिवळ्या रंगामध्ये वेगळे प्रकार असतात. थोडीशी केशरी असते, थोडीशी लाल असते. तर यावर्षी आपल्याला सव्वीस जातीच्या हळदी मिळालेल्या आहेत. तर आपण सव्वीस जातीच्या हळदी लावल्यात आणि या गेल्या वर्षीच्या हळदी आहेत. आणि त्या हळदी मातीची सुपीकता जशी असेल तशी तशी उंची आणि कंद वाढतो. म्हणजे आता तिथे मागे तुम्हाला दिसते ती माझ्यापेक्षा उंच हळद झालेली आहे आणि तिचे कंद पण बऱ्यापैकी मोठे झाले असणार. म्हणजे आत्ताच ती एवढी आहे, तर त्याच्यानंतर ती अजून तिला फेब्रुवारीमध्ये आपण काढणार, तोपर्यंत भरपूर मोठे कंद होतात. सुपीकता वाढवणं, जमीन पोकळ करणं आणि चांगलं अन्न तयार करणं हे हळदीचे गुण आहेत.